पूजा,
आता काय झालं कालवा करत यायला? पूजा पूजा
अगं जेवायला कधी द्यायची तू मला? आणि तुला मी अंड्याची भाजी बनवायला सांगितली होती.
अंडी संपली.
अंडी संपली? अगं रात्री तर बाजार आणलाय, मग रात्री सांगतेत नव्हतं का अंडी संपली म्हणून? हा, कधी संपली?
मला काय माहिती तुम्ही लगेच येणार आहेत तवा खायला.
लगेच येणार. मग काय खायला बाहेर जाऊ का मग मी?
जाता की असन तसं बाहेर खायला.
बघ जास्त बोल नको, अंड कर नाही तर बघ मग तुझं काय खरं नाही. हा, उठून सुटून ती मेकअप आणि रील्स नटाय थटाय तर तुझा अख्खा दिवस जातो. नवरा वाळून चला, ही शर्ट बघ कसा ढगळा झालाय. हा, असा असा ताते इंचू झाला माझ्या बॉडीचा.
बस बस नका लय बोलू मला.
काय बोलू नका म्हणजे तुम्हाला उलट बोलते काय? मला उलट बोलते का? सपकीन बरं का तुला सांगतोय, सपकीन.
जावा इकडे जावा पोराला तिकडे बघा लेकरांना जाऊन.
हा लेकरा, ए लेकरांना बघायला मी काय लेकरा सांग
मारू नका मला.
मारू नका म्हणजे तुला ना आता आता तुला सुट आता मी नवरा
मारता कशाला मला?
तुला ना आता तुला आता तू मिली तू मिली.
मी माझ्या भावाला नाव सांगेन, भावाला माझ्या.
कुणाला? भावाचं बॅग घालू नको मला. तुझा भाव जिंगरूट लग्नात बघितला होता, लग्नात एवढी एवढी वाळी गांड होती त्याची.
अहो लग्नात बघितला होता, माझ्या भावालाच बोलत इकडं.
हा,
मग बघा कसला घाबरताय तुम्ही.
मी तुझ्या भावाला <laughs> यार भेट लागलं काय? बोलव बोलव तुझ्या भावाला, बोलव, भेट ना तुझ्या भावाला.
बेलला तुटल माझं चपात्या लाटायचं.
बेल ना तुटन नाही, सगळं तोडीन तुम्हाला सांगतो, तुझ्या भावासकट तुला फाडीन. बोलव त्याला पांडू म्हणत्यात.
बोलते की माझ्या भावाला कसला घाबरताय बघा की, कसं कोपऱ्यात जाऊन बसताय.
हा, करंगोळीवर उचलीन करंगोळीवर तुझ्या भावाला.
हा बोलवते की.
बोलव, लाव लाव फोन, बोलव.
हा मग मोबाईल घेऊन आले.
हा भाव बाड खाव यायला सकाळ एवढे एवढे वाळे गाडीचं झुरळ माया पुढे सपका दिला म्हणजे तिकडे. हा बघतो तिचा भाव.
सुंदर लवकर ये, तुझ्या दाजीने मला लय मारलं बघ.
दादी तुम्हाला आता सुट्टीच नाही. ताई ताई काय झालं?
दाजीने मला लय हाणलं,
दादीने तुला हाणलं?
लय हाणलं मला.
माझ्या ताईच्या डोळ्यात पाणी.
आता वाजवतो दाजीची गाणी. दाजी
ए कोण बोंबालतंय का? अय अरे काय जनावरांच्या प्राणी संग्रहालयामधून सुटून आलं काय जनावर?
ओ माझा भाऊ आहे, काय पण कसं बोलताय?
काय तुझा भाऊ
हा माझा भाऊ आहे.
तुमच्या शाला
साला? अरे साल्या, अगं लग्न तर एवढी एवढा होता की आता मुंगी एवढा, आता एवढा मोठा बिडू कस काय झाला?
ओ अहो आमच्या घरी सगळं चांगलंय.
चांगले खात्या पित्या घरचं काय?
मग
मग त्या हिशोबाने मी काय रस्त्यावर राहतो का?
तुमचं काय माहित नाही, माझा भाऊ आला तुम्हाला मगाशी म्हणलं होतं ना, माझा भाऊ आला तुम्ही भेट असता.
हा भाव आणि ह्याचं काय नाव आहे या?
सुंदर.
अगं कुठल्या अँगलने सुंदर वाटतंय?
ओ माझ्या भावाला का हाणताय?
अगं सुंदर नाही, दलिंदर आहे दलिंदर. आणि म्हणजे सुंदर.
ओ माझ्या भावाला नका दलिंदर म्हणू, तुम्ही जात चल.
हा अगं हत्तीचं पिलू दिसतंय, हत्तीचं पिलू.
दादी
काय?
दादी तुम्ही माझ्या ताईला हाणले.
हा
ताई
नाही नाही, आता खरं सांगितलं तुम्हाला तुडवशील.
खरं सांगा दाजी.
अरे काय रेल्वेच्या बोंग्यावर बोंबलतोय, कानात रक्त निघला माझ्या.
ताईला तुम्ही हाणले, आता कानात नाही लत्त ताले, नाही तर कुतन कुतन लत्त ताली सांगता येणार नाही दाजी.
ए काय विचारतो, खरंच हाणलंय मला दाजीने तुझ्या.
दाजी माझ्या बहिणीला आणतात आहे, माझ्या ताईला आणतात आहे.
अरे
कसा आहे माझा भाऊ?
अगं ह्यो भाव नाही, ह्यो फुगलेला पाव पाव.
काय म्हणला दाजी?
आई पूजा, अयो अगं मला मारतय काय?
दादी आता थाली दोत आणि वर पायते येत. आता ताईचा जर नादा लागला तर मुदक पण राहत नाही, डोत पण राहत नाही, तंद्री पण राहत नाही.
अरे यो मेवणा आहे का हाल्याची अवलाद आहे, कसला सुमो पैलवान आहे रे. ए पूजा, अगं काय कुंभमेळ्यात हरवला होता का तुझा हे भाऊ? भाऊ नाही हो, भडकाव आहे मेलो आता.
आ हायो, ह्या मेवण्याने फार माझा पुष्पा फ्री करून टाकला, लयच वर गेल्या. ह्याच्या आईला लय हाणलं ह्या मेवण्याने मला झुरळगत. ह्याचा बदला घ्यावा लागल. बदला घेण्यासाठी ही पालीचं औषध त्याच्या जेवणात टाकून त्याला मी मारणार. हा, आता ही पालीचं औषध टाकतो आणि त्याचा कार्यक्रम वाजवतो, बदलाच घेतो त्याचा.
ताये तुमच्या झालं पाणी झालं त्या
हा अरे सुंदर लय झालं पाली. अरे यांना सांगितलं होतं बोका आणायला, ह्यांनी काय ध्यानच देणार बघ, बोका आणायचा.
आज बोता तर लागते मी ऐके बघा तर तुला, बघा तर बघा तर बघा तर तुला बघा तर
अरे अरे पाली,
अरे हे काय करतोय? हा, अरे काय पाली खातोय का काय ही? ह्याच्या आईला ह्याच्या, मी तर विचार केला पालीचं औषध टाकून ह्याला मारायचा, इथं तर या अख्ख्या जित्या पालीच खातोय.
आणि ते तुझं ए थांब ए थांब ए थांब ए थांब.
अरे अरे पाली नको खाऊ इतक्या.
तिथे काय पाणी ते अंधे आहेत काय?
हा पालीची अंडी.
कधी दिसते ती बघू कशी आहे ती?
अरे अरे सुंदर नको खाऊ. अयो
पालीची अंडी पण सोडली नाहीत का ह्याने. अरे लेमन गोळ्या खाल्यावर कडा कडा चावून खातोय का या आधी मानव.
कताला ती बोट ती दलत मी आतल्यावर थांबून तिला भिंदला आहे ते का धुलल फिलल आहे त्या घरात ते पण थांबतात तो
अरे काय लागत जेवायला दिलं असतं मी तुला, पाली कशाला खाल्ल्या तू?
देवाला हाय होय. हा मग देवासाठी तुझी जागा इकडे असेल जात आहे इथलं इथलं ते भरले मग इकडं देवतो आता मी. चल वाल देवाला मला पण
बरे आता पाल खाल्ली तर सांगते की दोघी एकटी तो पण बसली या.
आता बया कती बत्ती
अरे अरे किचन मोडची.
मला खायच्या आधी मी हितनं निघतो गड्या. मला बघितल्या मला सुद्धा खायला बसतोय. अयो.
ओ आज माझ्या भावापाशी जाऊन झोपा.
काय अगे याडबीड लागलं का तुझ्या भावापाशी झोपाय? एक वेळेस त्या दारातल्या कुत्र्याजवळ झोपेन, पण तुझ्या भावाजवळ झोपून स्वतःच मरण ओढून नाही घेणार. हा
तुम्ही जाताय का नाही त्याच्यापाशी झोपायला? का मी जाऊ निघून?
अगं काय याडबीड लागलं, त्याच्यापाशी झोपणं म्हणजे मरणाच्या दारात झोपणं. या
तुम्हाला मी पाहिजे का नाही?
त्या आईला सकाळ्या बायकोच्या झोपतो बया. एकतर तुझ्या सगळं झोपून झोपून भ्या वाटतं, आज तर काय मरायचीच येळ तुझ्या भावाजवळ झोपल्यावरती. जातो झोपतो.
तेवढीच माझ्या भावाला कंपनी होईन. चला बाई, आता मी निवांत झोपते.
ह्याच्या आईला सकाळ राखेल संपल्यावर ह्याचं इंजन सारखं मध्ये खाडबाड खाडबाड गुत्तच या. पांडू शोध चान्स आहे. कुंभकर्णाच्या अवलाद झोपली, निम्या रातचं उठ आणि ह्याचं उशीनं मुंडकं दाबून ह्याचा गळा घुटून ह्याला मारून टाक. हम्म, आता निम्या रातची वाट बघतो. निमी रात झाली, आता ह्याला मारून टाकतो. मर मर तू. मेला आता, मेला असल मेवना मेला.
काय चालताय दादी?
अरे तुझं तोंड इकडं होतं, तिकडं कस काय गेलं?
मला लातली सवय इकडं तोंड त्याला त्या ती दपती.
कसली? अयो म्हणजे तू आलटा पलटी करतो काय?
हा
ते
काय करत आता?
अरे ते तुला मी उशाला उशी देत होतो, उशी.
लावशी नाही मला मला छताचा नाही दादे.
हा नाही नाही नाकातली जळली ती जळली, आतली पण जळली ह्याच्या वासाने. अरे काय पंचेचाळीस दिवसाचा शिळा वडापाव खाल्ला होता काय रे, कसला बारूद होता रे. तो रे तो मला नको इथं थांबायला. अयो ह्याच्या आईला ह्या मेहुण्याच्या ह्याचा बंदोबस्त लावावा लागल, नाहीतर ह्यो माझा बंदोबस्त लावेल. नाही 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 नाही, मेहुणा असा तसा नाही जायचा हिथना, ह्याचा कार्यक्रमच करावा लागल. ह्याची सुपारीच देतो सुपारी भाईकडं आणि काम तमाम करून टाकतो. हा चला.
<laughs> वीस मर्डर, पंच्याण्णव डकैती आणि पन्नास खून, इतकं सगळं केलं. पोलिसांना अजून आपल्याला हात लावायची ताकद नाही झाली.
गा बसा राव द्या बॉस, काल कुत्रीच्या आईने आणलंय, मी आज सोडून आणलाय जेलमधून तुम्हाला.
विचारलं होतं का तुला?
माझं सांगायचं काम आहे ते तुमचं ऐकायचं काम आहे. होय चिंड्या? अयो थांब, गिरायक आलं गिरायक आलं, गा बस
सु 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 सुपारी सुपारी आहे का?
तिकडे जा.
आमच्याकडे सुपारी नाही भेटत, टपरी भेटते ती.
टपरे ए सुपारी काय, सुपारी द्यायला आलोय मी, खायला नाही आलो.
हे
दिगे मग.
सुपर वाजवतो मी.
थांब रे तू,
सुपारी द्यायला आलोय व
लावणाची होय.
लग्नाची नाही. ए तुम्ही चेष्टाच लावली, मी चाललो.
ए रताळ्या, पहिलं गिरायक नीट राहा.
थांबव थांबव.
ओ या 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 या.
हा हा हे बघा, गेम वाजवायचा गेम
हा
कुणाचा?
माझ्या
अच्छा समजलं आपल्याला. ए बायकोचा गेम वाजायचं, चल रे चल.
बायकोच नाही, बायकोच्या भावाचा गेम वाजवायचा या.
मग अरे
अवघड जागेचं दुखणं.
काय झालं रे?
बावलय ताप देतोय तिचा मला. अहो खाणं पिणं माझं मुश्किल केलंय, उठता बसता हाणतोय मला, त्याचा गेम वाजवायचा या. कोण वाजवेल?
चिलट्या चिलट्या एकटाच बस.
एकटाच बस.
एकटा?
हा
हा तुम्ही फोटो दाखवा, फोटो बिटो काय आहे का
हा फोटो आणलाय मी, ठीक आहे त्याचा फोटो.
दाखव. <laughs>
येऊ
हा
अरे ए जा रे, याला उडवून या जा.
मच्छर ए नकातला मळे ह्याचा नकातला.
एकट एकट उडवून टाकेल याला.
तू ह्याला मारू शकतो?
हो.
कसं उडवणार?
बंदुकरी.
बंदुकीने? नाही नाही, तुम्ही सगळेजण चला, ते लय मोठा आहे.
किती मोठा जर असला तर आमच्या चिलट्या आणि आम्हीच बास.
बरं ठीक आहे. हे बघा मी तुम्हाला सांगतो, तो का त्या तिथं ते बसलंय बघा.
हा
हा जावा आणि त्याचा गेम वाजून या, ठीक आहे?
सुपारी.
सुपारी काम झाल्यावर देतो. हा हा जावा.
बर.
ह्याच्यासारखं दिसतोय बघ, त्याला विचार
विचारू विचारू चल.
तू विचार, तू बाहेर काय
ए भैया,
हा
ही फोटो मधला हिथंच कुठ तर राहतो, हे ओळखतो तो ह्याला?
म्हणतो की
अहो कुठं राहतोय तेवढा सांग की.
ते वय
हा
हा का काय काम आहे तुमचं?
<laughs> सुपारी दिली एक जण आम्हाला ह्याची टपवाय जाय.
हा
तिकलं तिकलं करायचं त्याच.
तुटलं तुटलं आता आता हा तर
आ आ
इथली कानात तो कानात कानात कानात
हा का तानात होय, तानात सांगतो ये.
निघाल.
वाचवला का?
तो तो ना तो मी ना तो फुट मधला म्या म्या तुमच्या आईला तुमच्या त्या फुटला ना त्या फुटला मी मी आले तर द्या ना तुमच्या.
आयो.
हा जाऊ काय जाऊ?
अरे मग हे फोटो काय जन्माच्या आधी काढला होता काय?
ती फुटू माझ्या पल्ल्यावर दुतत हाय. आता बघ मी केवढं हाय.
अहो, आम्हाला मार नका. माझं अजून लगीन झालं नाही किंवा मी काल पोरगी बघितली पण ती रिजेक्ट केली.
मला काही डझन भर पोर येतोय मग. होय ते माझं पण मारू नका.
चिंट्या चिंट्या थांब की लागा तू.
माफ करा, नका मारू.
तुना तुफात तुताली तुताली तुम्हाला सुताली तुम्ही सुताली.
हा सुपारी
हं
तुमच्या दाजीने दिली ती.
अच्छा
हा
आता दे मोठा वय. आता तुम्ही माझे एक काम करायचं, तुम्ही आता दाजीचा गेम वाजवायचा, नाहीतर मी तुमच्या नद्यावर पाहिजे.
नाही नाही
नाही नाही नाही नाही.
चला पळा. हम्म हम्म आता आहे वय दादी.
आतापर्यंत त्या सुंदरचा ढोल फोडला असेल या दोघा जणांनी. माझ्या नादी लागतोय मेवना. अरे आले आले म्हणजे काम झालेलं दिसतंय. वा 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 वा. आ,
तू तो फोटो कोणा दिलता तू?
फोटो कोणाचा आहे? फोटो कोणाचा आहे?
हा
हे फोटो मेवण्याचा
ही ही मॅम नाही बाई तुझा,
ही ही मेवना आहे.
का? काय झालं?
ही मॅम नाही. हा
अरे ही डायनासोरच्या अवलाद आहे ही.
काय
हा
वा
डायनोसर? नाही नाही, बारीकच आहे हे.
मग काय बारीक?
बारीक आहे.
हा
अरे हत्तीचं अंड बारीक पडलं त्याच्या पोटा पुढं.
हा.
चिरपटा हान हान तू.
हा तू नक्की आमची सुपारी त्याला दिली का त्यांची सुपारी आम्हाला दिली?